मौजे महूदमध्ये, तालुका sangola या ठिकाणी सुनीलभाऊ कांबळेंची हत्या झाली. अगदी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आणि एक चळवळीमध्ये काम करणाऱ्या जर माणसाची अशी हत्या होत असेल तर निंदनीय गोष्ट आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने घटना घडत आहे. केवळ मातंग समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचाराचं सत्र चालू आहे.
शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी malshiras येथे सकल मातंग समाजाच्या वतीने सुनील भाऊ कांबळे राहणार महूद तालुका sangola यांच्या हत्येचा कडाडून निषेध नोंदवण्यात आला असून याबाबतचे निवेदन नायब तहसीलदार माननीय सिद्धनाथ जावीर यांना देण्यात आले आहे. सुनील भाऊ कांबळे राहणार महूद यांच्यावर महूद येथे धारदार शस्त्राने हल्ला करून त्यांची गाव गुंडाने हत्या केली. माणुसकीला मानवजातीला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. निवेदन देताना निमगाव गावचे सरपंच सुभाष साठे बोलताना म्हणाले की या घटनेचा आम्ही निषेध नोंदवत आहे. आरोपींना फाशी देण्यात यावी व हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे. आपण शासन स्तरावर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना पाठपुरावा करावा, जेणेकरून असे हल्ले होणार नाही. रोहिदास रणदिवे मत व्यक्त करताना म्हणाले की malshiras तालुक्यामधील म्हाळुंग येथे शिवाजी चव्हाण यांचाही असाच खून केला गेला होता. शासन कायद्याच्या बाबतीत कमी पडत आहे. कायद्याचा दणका व हिसका या गावगुंडांना लवकरात लवकर दाखवावा. तसेच सोलापूर जिल्हा अधिकारी व सोलापूर पोलीस अधीक्षक यांना आपण पत्रव्यवहार करावा व अशा गंभीर घटना घडत आहेत हे सांगावे. आपण केलेला पत्रव्यवहार आम्हाला पत्राद्वारे कळवावे. यावेळी सुधीर साठे सर तहसीलदार साहेबांना बोलताना म्हणाले की सुनील भाऊ कांबळे यांची हत्या करण्यात आली. मानवजातीला काळीमा फासणारी घटना घडली. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात निषेध व्यक्त केला जात आहे. ही घटना वाऱ्यासारखी पसरत आहे. या महाराष्ट्रात दलितांवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचाराचे सत्र चालू आहे. मातंग समाजातील धडाडीने काम करणारे सुनील भाऊ यांची निर्घृणपणे हत्येचे षडयंत्र रचण्यात आले होते. आमच्या मागण्या अशा आहेत: आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. खुनाच्या मूळ सूत्रधाराला अटक झालीच पाहिजे. पीडित कुटुंबियांना 5 एकर शेती मिळालीच पाहिजे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालू झाले पाहिजे. पीडित कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 25 लाख रुपये मिळाले पाहिजेत. पीडित कुटुंबियांचे पुनर्वसन झाले पाहिजे. यावेळी होलार समाजाचे संजय गोरवे यांनी या घटनेचा निषेध नोंदवला व सकल मातंग समाजाला पाठिंबा दिला. तसेच यावेळी मराठा, मुस्लिम, बहुजन समाजाने घटनेचा निषेध व्यक्त केला व सकल मातंग समाजाला पाठिंबा दिला. यावेळी नानासाहेब रणदिवे, दीपक खंडागळे, पत्रकार महेश मोहिते, समाधान आवारे, रोहिदास रणदिवे, संग्राम लांडगे, विशाल तुपसौंदर, किशोर तुपसौंदर, पोपट तुपसौंदर, बबन रणदिवे, माऊली खिलारे, सतीश सपकाळ, पत्रकार रणजित गायकवाड, बापू खुडे, प्रणित खवळे, रोहित लांडगे, महेश मिसाळ, राजेंद्र शेलार, बाळासाहेब शेलार, धनाजी शेलार, अतुल नाईक नवरे, समाधान नाईक नवरे, सागर रणदिवे, शिवम लांडगे, लक्ष्मण रणदिवे, सचिन पाटोळे, संतोष रणदिवे, बंटी लांडगे, विठ्ठल कांबळे, जितेंद्र शिंदे, महादेव खुडे, सुधीर साठे सर आदीसह कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.